आता आम्ही अमरकंटकमधून प्रस्थान करत आहोत पुढे. हे आमचे नाना आणि संजू मामा आणि राजू काका, आम्ही आता पुढे प्रस्थान करत आहोत मायकी बगीच्याकडे. तर आश्रमाचं दृश्य दाखवतो थोडं तुम्हाला. हा आश्रम होता मृत्युंजय आश्रम. हे परिक्रमावासी नर्मदे हर या प्रकारचा आश्रम होता आणि आम्ही त्या तिकडे होतो. नर्मदे हर हर. तर आम्ही आता प्रस्थान करत आहोत मृत्युंजय आश्रम इथून मयाकी बगीच्याकडे.
मृत्युंजय मृत्युंजय आश्रम माईच्या बगियाकडे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. पाठीमागे दाखव सगळे.
दिसतं बरोबर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
चल राजू भैया. नर्मदे
पुढे मैयाकी बगीच्याकडे प्रस्थान आमचं. हे बघा अमरकंटकमधून पुढे प्रस्थान, परिक्रमावासी चालले तिकडे.
ही परिक्रमाची.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा आहे पुष्कर सरोवर अमरकंटक मधील. तिकडनं बघा परिक्रमावासी चालले आहेत दोन तीन. अनमोल दृश्य. आम्ही चाललो आहोत मैयाकी बगीच्याकडं.
माईच्या बगिया, माईचा
हे आहे पुष्कर सरोवर. नर्मदे हर.
सुंदर अशी
इकडं उत्तर तट आहे, आम्ही उत्तर तटाने चाललो आणि पलीकडचा जो रस्ता दिसतोय तो दक्षिण तटाचा आहे. मैया इथनं मधनं गेलेली आहे,
गुप्त.
गुप्त अवस्थेत आहे मैया इथनं. हर. तर आमचे संजू मामा भालेकर आणि बेलदरी महाराज माझ्या मागे आहेत. आज त्यांचा शेवट होतो इथे,
नर्मदे हर.
आज त्यांचा शेवट होणार आहे,
परिक्रमेचा.
परिक्रमेचा शेवट आहे. त्यांची परिक्रमा आज इथे समाप्त होत आहे. तर त्यांची पूर्ण परिक्रमा झाल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता तटपरिवर्तन करणार आहे.
हम्म
नर्मदे हर. गणेश नर्मदे हर.
असा हा मैया का बगीचा आहे. आम्ही मैयाच्या तटाने चाललोय. बघा किती थोडं अंतर आहे, वीस ते पंचवीस फूटच अंतर आहे फक्त इथे.
माई के बगिया, माई का बगिया.
नर्मदे हर.
ऐसा भी नहीं जा सकते अपन राजू.
ये- ए रा-
तट परिवर्तन होत आहे. तर हा मैया का बगीचा आहे. इथनं इकडनं उत्तर तट चालू होतं, तर आम्ही आता the sorry तिकडनं दक्षिण तट चालू होतं. आम्ही सध्या उत्तर तटाला आहोत.
घे पाठीमागे घे.
आणि हे आमचे संजू मामा, हे राजू मामा आणि हे आमचे नाना उर्फ बेलदारी महाराज हे सध्या मैयाची पूजा करत आहे, तिथे तट परिवर्तन करत आहोत म्हणून.
ना ना.
तर तर आता तट परिवर्तन चालू झालेलं आहे माझं. आता मी दक्षिण तटाला आगमन करतोय. न नर्मदे हर बाबाजी. आता दक्षिण तटाला आजपासून आरंभ, आजपासून दक्षिण तटाचा सुरुवात. आणि हा मैया का बगीचा आहे. आता ज्यांनी अमरकंटकीतून परिक्रमा उचलली होती त्यांची आज पूजा होत आहे इथे, उत्तर पूजा. ही पूजा झाल्यानंतर ते ओंकारेश्वर इथे जाणार आहेत आणि ओंकारेश्वर आणि मामलेश्वर इथे जल टाकणार आहेत, ते उचललेला संकल्प सोडणार आहेत तिथे. नर्मदे हर.
हाथ में जल लेके तीन बार आचमन कर लीजिएगा, जल पी लीजिए तीन बार। ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमो नमः। हस्त प्रक्षाल्य ऋषिकेशवाय नमो नमः। तीन बार आचमन करके हाथ धुल लीजिएगा। हाथ में जल, चावल, सिक्का, सुपारी लेके पूजा का संकल्प करिएगा। जिसके पास तांदुल, सुपारी, सिक्का नहीं है तो खाली जल ही रख लीजिए हाथ में।
जल रख लीजिए। अपना नाम गोत्र वर्तांतर का देश ब्रह्मवर्तस्य नर्मदा क्षेत्रे मैकल पर्वत विराजते मध्य प्रदेशांतर्गते अनुपपुर मंडलांतर्गते अमरकंटक नामनी नगरे माई की बगे स्थाने वा प्रभावादि षष्ठी संवत्सराणां मध्ये यह वर्षे पिंगल नाम संवत्सरे हेमंत ऋतु माघ मासे कृष्ण पक्षे चतुर्थी तिथे शुक्रवार वासरे मघा नक्षत्रे देव गुरु बृहस्पति शशेषु ग्रहेषु यथा यथा राशि नामिस्तेषु सस्तु एवं ग्रह गुरु विशेषण वशिष्ठायां शुभ पुण्य तिथौ अमुक नाम अमुक गोत्र उत्पन्नो। अपना नाम गोत्र ले लीजिएगा। अमुक नाम अमुक गोत्र उत्पन्नो सा परिवार से मम।
मैयाचं कुंड इथं आहे, इकडं कुंड आहे खरं, इथं खाली इकडं हे कुंड आहे. आणि आम्ही आहोत सध्या दक्षिण तटाला,
अब अपने जल की बाटली के फोटो, मूर्ति, डंडा, कमंडल सभी में जल छिड़क के सूक्ष्म स्नान करा दीजिएगा।
अजून पूजा चालू आहे त्यांची.
ओम गंगे चा यमुने चा गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी जला स्नानं प्रतिगृहीताम। ओम नर्मदा देव्यो नमः। शुद्धोदक स्नानं समर्पयामि।
हर.
नर्मदे हर.
तर हा मायकल पर्वत आहे, मैकल.
मैकल मैकल
तर या मैकल पर्वताची आज आमची परिक्रमा पूर्ण होत आहे, पूर्ण होत आहे.
पूर्ण करणार आहोत.
आता थोड्याच वेळात पर्वत संपल, आम्ही पुढे मार्गस्थ होणार आहोत. नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन तिथे गेल्यानंतर मंदिर दाखवतो. तिथं रेष मारलेली आहे, दक्षिण तट आणि उत्तर तट. तर आज आम्ही दक्षिण तटाला पदार्पण केलंय, पुढे निघत आहोत. आणि खाली खूप खोलवरपर्यंत दरी आहे. तर या पर्वतावरतीच मैयाचं उगम स्थान झालं आणि मैया पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहायला लागली, म्हणून तिची प्रदक्षिणा घातली जाते. नर्मदे हर हर.
आपण लोक पुढे गेलो आपण बंद कर.
तर मी आलो आहे श्रीयंत्र मंदिर येथे. आम्हाला आतमध्ये जाता येत नाही, पण मी बाहेरूनच व्ह्यू दाखवतोय तुम्हाला याचा मंदिराचा. या अशा प्रकारचं मंदिर आहे, श्रीयंत्र मंदिर. या अशा प्रकारचा व्ह्यू आहे. इथं खूप पब्लिक आहे. नर्मदे हर.
श्रीयंत्र आहे. हे परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर, जिंदगी भर जय नर्मदा माई की चिंता है काय की. तर नर्मदे हर. आता आम्ही आलो दक्षिण तटाला. हे बघा इथे निशाणी आहे आणि इथे एक निशाणी आहे. आता आम्ही इकडे दर्शन करून मागे फिरणार आहोत. नर्मदे हर. हे रेवा कुंड आहे. दिलाय हर. तर
नर्मदा परिक्रमा पूर्ण झालेली आहे.
आमचे
गणेश पाटाडे याचं अभिनंदन, सहकार्य साथ दिल्याबद्दल. असेच आमचे व्हिडिओ सोडीत चाल आणि पुढं नर्मदा परिक्रमामध्ये जे कोणी व्यक्ती येतील चांगल्या व्यक्तीची साथ धरा, वाईट व्यक्तीच्या संगती धरू नका. नर्मदे
हर. तर मैयाचं हे रेवा कुंड आहे. अर्ध दक्षिण तटा तटाला आहे तर अर्ध उत्तर तटाला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुढं जो आश्रम आहे तो मृत्युंजय आश्रम आहे आणि तो आहे उत्तर तटाला. आता आम्ही दक्षिण तटाला आता पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हे रेवा कुंड आहे मैयाचं. मैया पाच पावलं पुढं आल्यानंतर ती पूर्ण धावत सुटलेली आहे. पुढे छोटी धार आहे. सध्या हे रेवा कुंड आहे असल्यामुळं इथं पाण्याचा प्रवाह जास्त आहे. आणि विशेष म्हणजे जी दक्षिण आणि उत्तर तटाची मध्य संरक्षण जे दाखवलंय तर ते शंकराची मूर्ती आहे, ते पुढे दाखवतोय तुम्हाला मी. नर्मदे हर मूर्ती आहे. त्या त्या मूर्तीपासून पलीकडं उत्तर तट आणि इकडं दक्षिण तट आहे. हे बघा रेवाकुंड किती मोठा आहे.
परिक्रमावासी चालल्या दाखव,
ते बघा प पलीकडनं परिक्रमावासी चालतायत.
अलीकडून नाही चालल्या.
तर अमरकंटकपासून पुढे आल्यानंतर दोन तीन किलोमीटर असं जंगल लागलंय. जंगलातनं चाललो आहे आता. माझ्यासोबत आहेत राजू मामा, ते मागून येत आहेत, आणि संजय भालेकर मामा आणि बेलदरे महाराज यांची आज परिक्रमा संपली होती, ते पुढे निघून गेलेत आता बसने. तर आम्ही पण चाललोत आता मागून ओंकारेश्वरकडे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. तर वानर सेना बसलेली आहे, आम्ही चाललोत पुढे. आता घाट सेक्शन संपतच आलेलं आहे. हे बघा कसे भांडणं करतायत खाण्यासाठी, काही आडवे येत आहेत तर आमचा हा दंड बघून पळतायत. अजून काय भोजन प्रसादी मिळालेली नाही. आता बघूया चार किलोमीटर गेल्यानंतर मिळते का नाही. आता वाजले दुपारचे एक. हे बघा कसे बसलेत, आमच्याकडे बघतायत, त्यांना वाटतं काही खायला देतात का काय. तर नर्मदे हर, नर्मदे हर. आता आलोय थोडं जंगलाच्या बाहेर, बघूया अजून पुढे कसं बघायला भेटतं वातावरण. हर. तर इथे छोटासा सरा श्राद्धावर्त होतं, इथून आता निघालोय आम्ही. थोडं भोजन प्रसादी घेतली, म्हणजे त्यांनी पण कमीच होतं तिथं, दोन दोन रोट्या खायला मिळाल्या. हा एक अनुभव आला आज. आता पुढे दहा किलोमीटरवरती जाऊन रात्री विश्रामसाठी थांबणार आहोत. आणि एक सांगायचं तात्पर्य म्हणजे आम्हाला पूर्ण जंगल आम्ही पास करून आल्यानंतर मायाने काय कवायना पोटामध्ये दोन घास का आज भोजन प्रसादी मिळाली आहे, मायाचे खूप आभार मानतो. नर्मदे हर. तर बघा आम्हाला आता असा रस्ता लागलाय. एक साईडने जंगल आहे आणि एक साईडने मोकळा आहे आणि त्याच्या पलीकडे डोंगर आहे, थोडा थोडा डोंगर दिसतोय बघा. तर आजचा ब्लॉग मी येथेच एंड करत आहे, कारण पॉवर बँक पण चार्जिंग नाही आणि मोबाईल पण आता चाळीस टक्केच राहिला आहे. तर कोणाचा कॉल आला तर उचलावं लागेल. नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.